हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत चणा डाळीपासून चणा डाळीचे भजी. तर चला मग, ही डाळ भिजत घातली आहे मी थोड्या दोन तीन तास आधी डाळ भिजत घातली. ती डाळ भिजत घालून त्याचं पाणी सगळं काढून ती मिक्सरला वाटून घ्यायची. तर मिक्सरला वाटवण्यासाठी त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी काढून मिरची टाकणार आहोत, लसूण टाकणार आहोत आणि ते ग्राइंड करणार आहे मिक्सरला लावून. मिक्सरला एकदम ज चरचरीत भा करायचे, कारण जास्त पातळ पण नको आणि जास्त हे पण नाही, च रसरशीत थोडी जाडसर ठेवायची आहे. बघा अशी जी मी आता दाखवले तुम्हाला, मी मिक्सरमधून पूर्ण काढून घेतली आहे ही एका भांड्यामध्ये. तर ते सगळं मिक्स करून ते वाटून झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता की ते मी जास्त एकदम ग्राइंड बा बारीक पण केलेलं नाही आहे आणि जाडसर पण ठेवलेलं नाही आहे, थोडंसं असं रसरशीतच ठेवलेलं आहे क की त्याच्यात थोडी डाळ दिसली पाहिजे असं. आता हे सगळं भांड्यात मी एका काढून घेतलेले आहे. आता त्याच्यात ते आपण एक मिश्रण मिक्स करायचं आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक क कांदा. तर आपण आता ती सगळं मिक्स व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. ते मिक्स झालेली आता बघा, तुम्ही बघू शकता की पूर्ण म्हणजे जे अर्धं अर्धं वाटलेलं मी एकत्र मिक्सरमध्ये नाही जमणार म्हणून थोडं थोडं करून ते आता आपण ते मिक्स करणार आहोत. आता एकत्र मिक्स करून अशी पूर्ण एकजीव करून घ्यायची आता डाळीला. एकजीव झाल्यानंतर बघू शकता तुम्ही थोडी डाळ आहे याच्यामध्ये कशी, मी पूर्ण ग्राइंड नाही केलेलं आहे त्याला. आणि एक कांदा घेतला आहे, तो कांदा बारीक चिरायचा आहे आणि तो कांदा बारीक चिरून मिक्स करायचा आहे आणि कढीपत्ता टाकायचा आहे स्वाद येण्यासाठी. आणि तो कोणाला कढीपत्ता नसेल आवडत तर त्यांनी थोडा बारीक करून टाकायचा आहे, असं नाही टाकलं तरी चालेल, पण कढीपत्त्याचा स्वाद येतो त्याच्यात म्हणून तो बारीक करून टाकला आहे मी थोडासा. आणि कांदा टाकला आहे आणि आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, जे ज्याप्रमाणे डाळ आहे त्याप्रमाणे तेवढं मीठ घेऊन ते आपण मिक्स करायचं आहे आणि पूर्ण ते पुन्हा एकजीव करायचं आहे, कारण ते मीठ आणि हे सगळं एकत्र लागलं पाहिजे पूर्ण. त्याच्यासाठी ते पुन्हा एकत्र करून असं बा हे करून घेतलेलं आहे का सगळं मिक्स करून मिश्रण. आता तुम्ही पुन्हा हाताने ते एकत्र करून घ्यायचं आहे, कारण ते सगळीकडे मीठ वगैरे लागलं पाहिजे, नाहीतर तुम्हाला ते कुठे खारट लागेल, कुठे मीठ लागणारच नाही. आणि चवीपुरती कोथिंबीर टाकायची आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. परत पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकली आता आपण आणि मिक्स करून घेतले की मग थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं मिक्स करून, कारण एकजीव झालं पाहिजे ते सगळीकडे असं मिक्स करून ठेवायचं. आणि आता थोडंसं जिरा टाकायचं चवीपुरता, टेस्ट येण्यासाठी थोडं जिरा, तो पण मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता ते बॅटर पूर्ण पातळ होऊ नये त्याच्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे थोडं, तर ते तांदळाचं पीठ थोडंसं चाळून घ्यायचं आहे, कारण ते हे नाही झालं पाहिजे, कुठला काय कचरा असेल तर. शक्यतो तुम्ही चांगल्या प्रकारचंच तांदळाचं हे घेणार आहे आणि घेतलं तर ते चाळून घ्यायचं आहे. ते चाळून मी घेतलेलं आहे. थोडं जेवढी डाळ आहे तेवढ्या प्रमाणातच घ्यायचं आहे, जास्त ठे घ्यायचं नाही आहे. मग त्याच्यामुळे तुम्हाला तेल जास्त लागू शकतं. त्याच्यामुळे थोडंसं आपलं मिक्स होण्यासाठी मी बॅटर मिक्स होण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ एकत्र करून एकजीव करायचं, पूर्ण सगळीकडे मिक्स झालं पाहिजे चांगल्या प्रकारे. आणि ते अशा प्रकारे मी पूर्ण मिक्स करून घेते की जेणेकरून ते सगळ्या ह्याला लाग डाळीला लागलं पाहिजे. अशा प्रकारे ते मिक्स करून घेते. बघा तुम्ही बघू शकता हे इकडे कसं मी मिक्स केले हे पूर्ण डाळीमध्ये आणि ते एकजीव करून मिश्रण सगळीकडे कांद्याला ह्याला त्या कोथिंबीर हे कांदा जिरं हे सगळं मिक्स करून झालं आपलं. आता ते एकत्र पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक साईडला कढई ठेवायची तेल गरम करण्यासाठी. बघा गॅस लावला आहे आणि गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल टाकलं आहे. जेवढं आपले आपल्याला बनवायचे आहेत भजी तेवढ्याप्रमाणे तेल टाकून घ्यायचं आहे आणि ते तेल गरम झाल्यावरती आपल्याला भजी सोडायची. ते चेक करून घेतलं की भ तेल गरम झालं आहे की नाही, तर थोडंसं बाकी आहे, तेल गरम व्हायला हवं आहे. त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये छोटंसं एक तुकडा म्हणजे थोडंसं पीठ असं चेक करण्यासाठी मी टाकून घेते की गरम झालं आहे की नाही हे बघण्यासाठी. मग आता मी ते मिक्स केलं, त्याच्यामध्ये थोडंसं टाकून घेतलं आहे, पण तेल थोडंसं तापायला लागेल अजून, जास्त तापलेलं नाही आहे. त्याच्यामुळे ते जास्त चांगलं व्यवस्थित तेल गरम करून घेतलं की चांगले होतील भजी, पण एवढं पण नाही की ते करपतील. त्याच्यामुळे हलकेसे छोटे छोटे भजी असे आपण सोडायचे तेलात. तेल गरम झालं आहे, तुम्ही बघू शकता तेल आता चांगलं गरम झालं आहे आणि त्याच्यामध्ये छोट्या छोट्या मी भजी सोडते. आता जेवढं तेल आहे त्याच्यात तेवढ्या बसतील भजी, त्या ह्याच्यामध्ये तेवढ्या भजी तुम्हाला टाकून घ्यायच्या आहेत. तुम्हाला अंदाज येईलच की किती भ भजी बसतील, तेवढे भजी मी टाकून घेतलेत. आणि थोडा गॅस थोडा मीडियमच ठेवला आहे आणि ते मी जेवढे बसतील तेवढे भजी करून छोटे छोटे, जेवढे तुम्हाला जर मोठे हवे असतील तर तुम्ही मोठ्या आकाराचे करू शकता, नाहीतर मोठे छोटे हवे असतील त्याप्रमाणे तुम्ही ते टाकून घेऊ शकता. आणि मी आता ते छोटे छोटे मला छोटे छोटे आहे आवडतात खायला, तर मी छोटे छोटे टाकून घेतले तेलामध्ये. तुम्ही बघू शकता थोडं तेल गरम झाले आणि भजी पण व्यवस्थित एक साईडने भाजली गेली, तर ती कधी चिकटू शकते, त्याच्यामुळे व्यवस्थित ते काढून घ्यायचे आणि ते पलटी करायचे, दुसऱ्या साईडने आपल्याला फ्राय करायचे आहेत. तर ते आता मी चेक केलं, पलटी केलं आणि आपले भजी आता दुसऱ्या साईडनी शे हे होतात, तळतात, फ्राय होतात. तुम्ही बघू शकता असा कलर चेंज होतो आहे हळूहळू, थोड्या वेळाने अजून कलर छान येईल ह्याला. तर आता हे पलटी होतात, तर आता असा सुगंध येतो आहे मस्त की तुम्ही हा हा बघू शकता, सुगंध पण छान येतो आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि कढीपत्त्याचा फ्लेवर उतरला आहे. आता बघू शकता याचा हळूहळू कलर चेंज झाला आहे, त्याच्यामुळे तो कलर बघा तुम्ही, असं झालं थोडासा रेडिश कलर आल्यामुळे, ब्राउनिश रेडिश असा कलर आला की तुम्ही ते भजी काढून घेऊ शकता. आता बघा चारही साईडने त्या मस्तपैकी झाल्यात, फ्राय झालेल्या आहेत. कुठेही दिसत नाही आहे कलर पहिल्याचा, तो मस्त फ्राय होऊन झाला आहे. आता तुम्ही ते घेऊ शकता, काढू शकता. तर ते त्या थोडंसं तेल नितळून त्या भजी रेडी झाल्या आहेत. बघू शकता तुम्ही की तो कलर मस्तपैकी आला आहे त्या भजीला. आणि आपण हळू सगळे भजी काढून घेऊया. तुम्ही बघा, तर तेल करून मी काढून घेतलेले आहेत. आता त्या भजी आपल्याला खाण्यासाठी रेडी झाल्यात, बघा शकता. हे बघा, आता ह्या भजीचा तुम्ही कुरकुरीतपणा बघा की का किती छान झाल्यात त्या, कुरकुरीत आहेत भजी, कडक कडक झाल्यात, त्याच्यामुळे त्या आता रेडी आहेत. आणि तुम्ही बघू शकता आतून बघा कसं पूर्ण भाजलेल्या आहेत त्या, छान झाल्या आहेत कुरकुरीत खायला आणि त्यांचा सुगंधही मस्त येतोय. तर अशा प्रकारे ह्या भजी रेडी झाल्यात. बघा तुम्ही, कलरही आला आहे त्याला छान मस्त. आता ते.